Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात चपळगाव येथील पटेल कुटुंबियावर झालेल्या शासकीय कामात अडथळा आणण्याचा खोट्या गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्यात पोलिसांनी योग्य तपास केला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश भाविकट्टी यांनी पदाचा गैरवापर करून पटेल यांच्या शेतात जाऊन बेकायदेशीरपणे कब्जा देणे, उच्च न्यायालय आणि सिव्हिल कोर्टाने दिलेल्या आदेशाची पायमल्ली करून न्यायालयाचा अवमान करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त नसताना सुद्धा त्या ठिकाणी हजर राहून बेकायदेशीर कामांना वाव दिला. पटेल कुटुंबियावर अन्याय केला म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यांच्या कार्यालयावर असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यांना सोबत घेऊन मोठे आंदोलन उभे करून खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रभाकर शिंदे आणि खोटे गुन्हे दाखल करून पटेल कुटुंबातील सदस्यांना 40 दिवसापेक्षा जास्त जेलमध्ये घालणाऱ्या दोषी पोलीस अधिकारी जितेंद्र कोळी आणि महेश भाविकट्टी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांना तातडीने निलंबित करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ता मस्के पाटील, शहर प्रमुख अजित कुलकर्णी, जिल्हा युवक प्रमुख संतोष पवार, जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, शहर कार्यकारी प्रमुख खालिद मणियार, जिल्हा उपाध्यक्ष युनुस पठाण यांनी निवेदनाद्वारे विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांना देण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगाव येथे माजी आमदार इनायत पटेल यांच्या कुटुंबावर झालेल्या खोट्या गुन्ह्या दाखल संदर्भात, त्याचबरोबर अक्कलकोट तालुक्यातील नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी व महेश भाविकट्टी यांनी केलेल्या सर्व चुकीच्या कामकाजाची आज निवेदनाद्वारे माननीय पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांना निवेदन देऊन त्यांना सर्व कागदपत्रे आज सादर करण्यात आलेले. एकंदरीत आपण बघता की चप्पळगाव येथे दाखल झालेल्या 353 खोटा गुन्ह्यामध्ये दोन मयत व्यक्तींचा समावेश याच लोकांनी केला. त्याला फिर्यादी म्हणून भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी ती फिर्याद दिली आणि फिर्याद दिल्यानंतर तपासात योग्य प्रकारे तपास न करता आपण किती चांगले आहोत हेच दाखवण्याचे काम पोलीस निरीक्षक श्री कोळी साहेब आणि श्री भाविकट्टी करतायत. आणि या संदर्भात अक्कलकोट तालुक्यातील विविध विषय, पोलिसांनी केलेले चुकीचे तपास, पोलिसांनी अवैध धंद्यावर न केलेली कारवाई, त्याचे काही कागदपत्र, फोटो, व्हिडिओज या माध्यमातून आज ज्यांना साहेबांना भेटून या ठिकाणी ज्यांना आम्ही तक्रार दिली आहे, माननीय पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे आज ही तक्रार देण्यात आली आहे. एकंदरीत येत्या 8 ते 15 दिवसात जर पोलीस महानिरीक्षक साहेबांकडून जर कारवाई झाली नाही तर प्रहारचा तंबू हे कोल्हापूरच्या यांच्या कार्यालयासमोर राहणार आहे. आणि या माध्यमातून मी पुन्हा एकदा विनंती करतो माननीय पोलीस महानिरीक्षक साहेबांना की अक्कलकोटमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पोलीस स्टेशन त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी चालवतात, त्या ठिकाणचे काही पक्षाचे विशिष्ट लोक चालवत आहेत. अशा प्रकारे जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून जर अक्कलकोटला चुकीच्या दिशेने नेत असेल ते प्रहार कदापि सहन करणार नाही आणि पुढचं आंदोलन हे अक्कलकोटच्या पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर असणार आहे.